नंदा येतील तर जेवण येणार नाही.
शकत नाही, कारण
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि आज मी आले आहे विरारला आईकडे. तर आज काहीतरी खास आहे. खास म्हणजे तुम्हाला दिस- दिसतच असेल बॅनरवर, तुम्ही बघू शकता. आज माझ्या भावाच्या आणि बहिणीची अॅनिव्हर्सरी आहे. तर आता थोड्याच टायमात पाहुणे आल्यावर अॅनिव्हर्सरी आम्ही साजरी करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा, अजून या पुढे खूप धमाल होणार आहे.
त्याच निमित्ताने मी माझ्या बहिणीला आमंत्रित केलंय. आता लोक असं पण बोलतील की आता तर बाई प्रत्येक यायला, आता पाच तारखेला माझी सुद्धा अॅनिव्हर्सरी आहे, त्यावेळी ती येईल की नाही सांगू शकत नाही, कारण तेव्हा गुरुवार आहे.
नाही, येणार नाही. हा, गुरुवार आहे, आम्हाला फक्त रविवारची सुट्टी असते म्हणून रविवारचीच त्यांचे बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी आले म्हणून मी आली आहे.
<laughs> प्रथम इकडे बघा.
आता येणार नाही लवकर.
ओके,
नको माझ्या मैत्रिणी तुला काय गं तुझ्या वहिनीने व्हिडिओ टाकलाय, अशी बोलते नंदा येतील तर जेवण नाही. तर मी बोलली बोलू दे, कारण तिला पण त्रास होतो एकटीला सर्व घर सांभाळायचं, तर वेदांना सांभाळायचं. तर आम्ही आलोय तरी पण आज बर्थडेला बिनलाजा आधी, कारण कारण कमेंट मध्ये बोलतात आहे की आता या प- आ- येऊन आता पडतात आईच्या घरात, म्हणून आम्ही आलो आता बिनलाजा आणि आणि जेवून खाऊनच जाणार आहे.
नटून थटून आलोय. आता आम्ही आम्ही डान्स पण करणार आहोत.
बिगर जेवता तर जाणार नाही.
ए बाई, जेवण नाही, नको टेन्शन घेऊ.
तुला जेवायचं नको जेवू, मी तर बिर्याणी खाऊनच जाणार आहे. सोड, जेवण जेवण
जा- अगं पण जेवण केलंच नाही, जेवण ठेवलंच ना, तू काय जेवण जाशील?
नको जेवू दे, पण केलं असेल ना काहीतरी ते खाऊन जाणार, जाईल
हा, मग डाळ भात खाऊन जायला लागेल तुला.
जाऊ दे हो, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ.
खाऊन, पण जेवूनच जाणार आम्ही.
नाही का डाळ भात खाऊन जा.
नका दोघी एवढं भांडू. जेवण ऑलरेडी बाहेरून मागवले मागवले आणि खाऊन जा.
मागवलंय, नशीब प्रतिभा.
नाही, ती जेवून नाही जाणार आहे. हिने सांगितलंय की जेवण जेवून जाणार नाहीये, तर ही नाही
जाऊ दे, संध्याकाळी बोलते नको मला जेवण.
सासूने केलंय माझे जेवण, टेन्शन घेऊ नकोस.
जाणार.
कुठे गेली सासू?
मग घरी जाऊनच जेव आता, घरी जाऊनच जेव.
आई कुठे गेली सासू ग?
आम्ही तर जेवून जाणार आहे म्हणतो ना. आणि मी
आई, आपण जेवण जाणार नाही ना? जायचं जेवण नाही ना?
मी जेवून जाणार. आईला फुल पार्टी आहे आज आमच्या दोघांकडून.
हीच फक्त आता उपाशी जाणार आहे आणि हिला उपाशीच पाठवणार आहे मी.
आणि तिला उपाशी पाठवायचं.
काय सासू सुनांचे झगडे. माझी सासू खूप चांगली आहे, म्हणजे असे वाद करत नाही, कारण तिला माहित आहे बाबा सुनेला एवढं स्ट्रगल करायला लागतं.
आता तुझी सासू पाहिजे तिकडे, म्हणजे तुझी खूप तारीफ केली असती, म्हणजे तुझं खरं रूप समोर आलं असं, तू काम करते की नाही त्यामुळे प्रॉब्लेम.
मी काम ते सर्व दुनियेला माहित आहे मी काम करते की नाही ते.
पण करत नाही म्हणून बोलायचं असतं, करत नाही म्हणून बोलतो आम्ही.
बोला मला काय नाही, कारण माझी सासू इथं नाही.
चार माणसं चार माणसं आता तिथे चार माणसं असतात ना, तिथे काम थोडंफार तरी करत.
पण मी काय बोलते, हिला थोडा तरी विश्वास पाहिजे. ती एवढं फुल कॉन्फिडन्सनी बोलते की जेवण आम्ही जेवूनच जाणार नाही, जेवण केलंच नाही.
अगं नाही नाही.
Happy birthday to you. Bus bus. Happy
Anniversary Pratibha Sanjog.
सर्वांना केक नाही आवडत यार, हट. हा.
काय पण असू दे, दिले ना मान.
लागेल.
तुझा बोट येतोय बघ.
नाही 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 ते.
काय रुमाल पाहिजे? धन्यवाद, धन्यवाद. असेच येत जावा बर्थडेला, असेच गिफ्ट आणत जावा.